हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जाओ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या इथे जे शेतामध्ये म्हसोबाचं मंदिर असतं त्या मंदिराला मंदिरातल्या ज्या म्हसोबाचे जे बाहेरचे जे राखण करते देव असतात त्यांना कंदुरीचा म्हणजे मटणाचा भोग द्यावा लागतो. त्याच्यामुळे इकडे चालू होती माझी तयारी, कारण की ते आपल्या शेतीचे रक्षण करते असतात. तर अशी फार दिवसाची म्हण आहे आणि ते नित्यनियमाने आमच्याकडे सगळे लोक पाळतात. तर आम्हालासुद्धा दरवर्षी छोटंसं का होईना असा कार्यक्रम करावा लागतो, पण ह्या वर्षी मी थोडा मोठा केला आणि बघू शकता मला व्हिडिओ काढायलासुद्धा वेळ मिळाला नाही. इतकं मोठं पातेलं भरून भाजी आणि आठ पायल्या बाजरीच्या भाकरी असं सगळं नियोजन होतं. खूप लोक शेजारच्या आसपासच्या मदतीला आले होते, पण मी काही त्याचा व्हिडिओ काढू शकले नाही, कारण की खूप अशी गर्दी होती आणि एवढा वेळही मिळाला नाही. तरी संध्याकाळच्या वेळेस थोडंसं भाकरी करायच्या चालू होत्या. जवळजवळ सहा साडेसहा वाजले होते आणि अजून पण इकडे चालू होत्या काही भाकरी. तर बघू शकता, आणि खरंच खूप व्हिडिओ काढायला असा वेळच मिळाला नाही, खूप कामाची धावपळ असते, त्याच्यामुळे नाही जमलं. पण आता संध्याकाळी निवांत झाल्यानंतर इकडे मी असा छोटासा एक व्हिडिओ काढला आहे. तर बघू शकता जवळजवळ आठ पायल्याचे म्हणजे जवळजवळ खूप अशा भाकरी होत्या आणि तर भाजी पण खूप छान अशी झालेली होती. आमच्या दिरांनीच बनवलेली होती आणि खूप सुंदर ते कायम बनवत असतात. तर खूप सुंदर अशी भाजी झाली होती. इकडे सासूबाई पण खूप थकल्या होत्या, मुली पण बसलेल्या होत्या आणि असं मस्तच आम्ही पावसामुळं इकडे शेडमध्येच केलं. तर इकडे दुसऱ्या दिवशी खूप सारा भांड्याचा पसारा पडलेला होता, बऱ्याच पाहुण्या वगैरे आवरू लागल्या. पण दुसऱ्या दिवशी एकादस होती ना, मग सगळ्या घरी गेल्या आणि मी आता मला उपवास होता, पण थोडंसं असं सुकी बटाट्याची भाजी केली. सगळं घरदार आधीच धुवून काढलं, साफसफाई केली. बघू शकता इकडे घर मस्त असं साफ साफ केलंय, पूर्ण धुवून काढलं, कारण की खूप असा पसारा पडलेला असतो आणि छोटासा कार्यक्रम म्हणायचं तरी खूप थकून जातं आणि घर पण खूप राडा होतो. त्याच्यामुळे घर असं स्वच्छ आवरून घेतलं मस्त. आणि तर बघू शकता, तर कालच्या कार्यक्रमाने खरंच खूप थकले आणि आज दिवसभर मला आज दुपारपर्यंत काम आवरायला जाणार आहे आणि आज आहे एकादशी. तर चालू आहे असं काम आवरायचं काम आणि छ कार्यक्रम मोठा होता ना, त्याच्यामुळं खूप थकले, खूप अशी धावपळ झाली. तर आज माझा अवतारसुद्धा तुम्ही बघू शकता, इतका विचित्र असा अवतार झालेला आहे. तर चालू आहे आता कामाची धावपळ. आणि आमच्याकडे दरवर्षी देवासाठी म्हणजे रानातले जे देव असतात ना त्यांच्यासाठी का असं करावंच लागतं. आणि पण भरपूर बायकांची मदत होती. आणि तुम्हाला काय पूर्ण मी व्हिडिओ नाही टाकू शकले कारण गर्दी पण खूप होती आणि कामाची खरंच खूप धावपळ होती. तर अगदी शॉर्टकटमध्ये जे कार्यक्रम संपल्यानंतर जेव्हा ज्यावेळेस थोडा कमी झाला त्यावेळेस मी छोटासाच असा व्हिडिओ बनवला. मला त्या त्यासाठी सुद्धा वेळ मिळाला नाही. तर चला आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.